नमस्कार, मी डॉक्टर मनीषा शेळके, आयुर्वेद आणि पंचकर्म तज्ज्ञ. आज आपण बघू नाचणीचे फायदे. तर नाचणीला मधुलिका आणि रागी असेही म्हणतात. नाचणी ही शीतवीर्य म्हणजे थंड आहे, स्निग्ध आहे म्हणजे कोरडेपणा कमी करते आणि पोषक आहे. तर नाचणी सर्वांसाठीच खूप हितकारी आणि चांगलं हे असं हे धान्य आहे. लहान मुलांना असेल किंवा दुग्धजन्य माता म्हणजे दूध लॅक्टेटिंग मदर्स, गर्भवती माता, वयोवृद्ध सर्वांनाही हितकर आहे. नाचणीपासून जे सत्व बनवलं जातं, नाचणी सत्व, हे लहान मुलांमध्ये फार पोषक असं आहे. कुठलंही इतर बाहेरचे न्यूट्रिशनल सप्लिमेंट देण्याच्या ऐवजी नाचणी सत्व द्यावे. यात भरपूर कॅल्शियम, आयर्न आणि पोषणमूल्य आहेत. जेव्हा बराच वेळा आपण गव्हाची पोळी खातो तेव्हा गॅसेस होतात, त्यात जो गव्हामध्ये ग्लुटेन असतो तो सूज करणारा आहे, तेव्हा नाचणी ही लाभदायक आहे. तसेच दमा या आजारामध्ये आपण नाचणीच्या भाकरीत अर्धा चमचा सुंठ चूर्ण, अर्धा चमचा पिंपळी चूर्ण तसंच एरंड तेल टाकून द्यावी, म्हणून दम्यासाठी ही खूप हितकर म्हणजे काम करते. नाचणीमध्ये भरपूर कॅल्शियम असल्यामुळे जे हाडांचे विविध हाडे म्हणजे डिजनरेटिव्ह चेंजेस जर असतील वयोवृद्ध किंवा डिजे लोकांमध्ये, तेव्हा एरंड तेल किंवा नारळाचं तेल टाकून ही भाकरी त्यांना.